नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. 1 सप्टेंबर हा दिवस शेतकऱ्यांसाठी संपूर्ण देशभर मागणी दिन म्हणून अखिल भारतीय किसान सभातर्फे साजरा करण्यात येतो. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्यांसाठी आज मान्य जिल्हाधिकारी यांना महाराष्ट्र राज्य किसान सभातर्फे निवेदन देण्यात आले. किसान मोर्चा आंदोलनात सरकारने हमी भावाच्या कायद्याचे आश्वासन पूर्ण करावे. 2022ची वीज बिल शेतकऱ्यांवर लादू नये. शेतकऱ्यांवर केलेल्या केसेस मागे घ्यावे. शिरपूर तालुक्यातील 11,400 प्रमाणपत्र वन विभागातर्फे त्वरित द्यावे. 14,000 प्रमाणपत्र धारकांना फॉर्म वाटप करावे. सर्व शासकीय कार्यालयात तसे आदेश करावे. अतिक्रमित वनजमिनी त्वरित निकाली काढावे. थकबाकीदार शेतकरीवरील थकबाकी त्वरित थांबावे. पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना त्वरित द्यावे. अशा मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करून निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा secretary comrade Vasantrao Patil, comrade Popatrao Chaudhari, comrade Sahebrao Patil, advocate Hiralal P Pardeshi आदी शेतकरी उपस्थित होते.
वसंतराव पाटील, महाराष्ट्र राज्य धुळे जिल्हा किसान सभेचा जिल्हा सेक्रेटरी. अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने 1 सप्टेंबर हा देशभर आणि राज्यभर मागणी दिवस किसान सभेमार्फत पाळण्यात येत असतो. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्या ज्या असतात, त्यासाठी हा मागणी दिवस अखिल भारतीय किसान सभा, जी 1936 साली NG Ranga, comrade Nana Patil यांनी स्थापन केली होती. या सभेला मोठा इतिहास असून आंध्रामध्ये जमिनीचे आंदोलन केलं होतं. तसेच क्रांतिसिंह नाना पाटलांनी ब्रिटिशांना कर्ज फिटलं म्हणा हे आंदोलन मोठं करून ब्रिटिशांना सडोक पडक केलं होतं आणि संयुक्त किसान सभेचा मोर्चा दिल्ली येथे झाला. त्यात केंद्र सरकारने शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा आश्वासन दिले होते, ते पाळले पाहिजे आणि त्या संयुक्त किसान आंदोलनात ज्या केसेस केल्या आहेत शेतकऱ्यांवर, त्या मागे घेतल्या पाहिजेत. असे एकूण आमचं 15 मागणीचे निवेदन आहे. आज रोजी आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना सादर केलं आहे आणि त्यांच्यामार्फत केंद्र आणि राज्य शासनात या निवेदनाचा पाठपुरावा करण्यात येत आहे. निवेदन देतेवेळी comrade Sahebrao Patil, comrade Popatrao Chaudhari, comrade Vasantrao Patil, comrade Arvind Patil हे उपस्थित होते.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.